मित्रांनो, काही व्यक्ती असे असतात की जे दुसऱ्यांवर रागराग करतात, इतरांना कमी लेखतात, त्यांना त्रास देतात. तर त्याचं कारण काहीच नसतं, विनाकारणच. तर तुम्हाला माहिती आहे का असे लोक असं का वागतात? तर त्यांचं त्यांना झेपत नसतं आणि मानसिकदृष्ट्या दुर्बळ असतात, कमकुवत असतात आणि मग काही करायचं, इतरांवरती अधिकार गाजवायचा, स्वतःचा राग दुसऱ्यावरती काढायचा, रागराग करायचं आणि हे सगळं करून त्यांना असं वाटत असतं की आपण किती ताकदवान आहोत, आपले सगळे किती ऐकतात. तर यावर एकच उपाय आहे मित्रांनो, की आपण त्यांना जाणीव करून दिली पाहिजे आणि ती पण शब्दातून नाही तर कृतीतून जाणीव करून दिली पाहिजे की बॉस, तुमच्या वाचून आमचं काहीही कळत नाही. आणि त्या व्यक्तीला जेव्हा ही जाणीव होते की समोरच्या व्यक्तीचं आपल्या वाचून काहीही कळत नाही, तेव्हा ती व्यक्ती आपल्याला त्रास द्यायचं बंद करते, इव्हन कमी तरी करते आणि ती आपल्याला त्रास द्यायचं कमी करून दुसरी व्यक्ती शोधायला लागते. पटते? Shree swami samarth.